काय बोलतोय?
मैं बोला कि जो पूछा जरूर बताने के लिए.
क्यों? क्यों? तू मराठीत बोल, पहिलं मराठीत बोल. तू मराठीत का नाही बोलत आहे?
क्यों मराठी मेरे को आता नहीं भाई?
क्यों? तो बोलावं लागणार तुला मराठी.
क्या मराठी बोला?
तुला मराठीत बोलावं लागणार. तू बोल माझ्याशी मराठीत. मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं, मराठी कहाँ से बोल?
क्यों नाही आता? तो शिक फिर. तू शिक मराठी, मला सांगू नको.
हाँ,
तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी ना है?
क्यों जरुरी मतलब?
क्यों मैं जो मैंने उसको पूछा, जो मैं उसको पूछा मेरे को बताया, पूछाया उसके लिए भाई.
जरुरी मतलब जरुरी नाही आहे मराठी. नाही नाही, मराठी जरुरी नाही आहे बोलायला. मराठी जरुरी नाही बोलायला.
मेरे को जो मैं मराठी का लगा, मराठी को जरूर तुम मराठी को क्या करने का मेरे को?
क्या क्या क्या? मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी. मराठी गेलं तेल लावायला ना.
अरे भाई ये गाली भी लेके जा रहा है यार.
आता काय बोललास तू मला?
मैं इसको अभी अप्रूवल चेक करने के लिए मैं इसको रोका, ये मेरे को गाली दे रही हो, ये मेरे को गाली दे रही है.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता तू मला काय बोला? नाही नाही, आता मला काय बोला? मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत.
हे घडलंय मुंबईतल्या एका कंपनीत. मराठीत बोल असं सांगूनही या सुरक्षा रक्षकानं मराठी बोलायला नकार दिला. इतकंच काय तर मराठी गया तेल लगाने असं म्हणत माजही दाखवल्याचं समोर आलंय. त्याच्या या वक्तव्याचा निषेध करत संताप व्यक्त होतोय. संतप्त मनसैनिकांनी मनसे स्टाईलनं या सिक्युरिटी गार्डला धडा शिकवलाय. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. महाराष्ट्रात मराठीचं वावडं का आहे असा प्रश्न पडावा अशा घटना रोज घडतायत. गुढीपाडव्याच्या भाषणात मराठी न बोलणाऱ्यांना राज ठाकरेंनी व्यासपीठावरूनच ठणकावलं. वर जे मराठीत बोलत नाहीत त्यांच्या कानफटात लावण्याचा आदेशही राज ठाकरेंनी दिला. अगदी दोनच दिवसात मुंबईत मराठी द्वेषी हा सुरक्षा रक्षक समोर आलाय. मुंबईतल्या powai परिसरात L&T नावाची मल्टीनॅशनल कंपनी आहे. या कंपनीच्या सुरक्षा रक्षकाचा एका मराठी माणसासोबत वाद झाला. तो त्याला मराठीत बोलायला सांगत होता. त्या गार्डनं क्यों मराठी आता नहीं, मैं क्यों बोलू, मराठी नहीं आता मेरे को, जरुरी थोडी है, मराठी गया तेल लगाने असा माज या सिक्युरिटी गार्डनं दाखवला. त्यानंतर मनसैनिक तिथं पोहोचले आणि त्यांनी मनसे स्टाईलनं त्याला समजावलं. मनसैनिकांनी त्याला चांगलाच धडा शिकवत कानाखाली लगावली. सगळ्या महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची मी माफी मागतो असंही बोलायला लावलं. तसंच मी मराठी शिकण्याचा प्रयत्न करेन, मराठी गया तेल लगाने अशी भाषा इथं चालणार नाही असंही यावेळी ठणकावून सांगण्यात आलं.
ते लागायला जाईन काय बोलतो तो?
गलती हो गई, गलती बोल, गलती मांगता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं होगा.
बोल, कोणाची माफी मागतो? बोल बोला, राजसाहेबांची माफी मागतो मी. बोल बोल, राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो.
राज साहब ठाकरे से माफी मांगता हूँ,
सगळ्या महाराष्ट्रातील मराठी माणसांची मी माफी मागतो
सारे मराठी मानसी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल.
मैं मराठी सीखने की प्रयास करूंगा,
मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल.
प्रयत्न करें.
हा, आणि मराठीतच महाराष्ट्रात चालणार मराठी. मराठी शिकायचं, परत बोलायचं नाही, परत बोलायचं नाही.
महाराष्ट्रात अनेक कंपन्यांना जागा दिली जाते. मुंबईसारख्या शहरात या कंपन्या करोडो रुपये कमावतात, पण त्यांना रोजगार मात्र परप्रांतीयांना द्यायचा असतो असं सांगत यावेळी मनसैनिकांनी मराठी सिक्युरिटी ठेवायला लाज वाटते का असा जाबही कंपनीच्या अधिकाऱ्यांना विचारला.
मी प्रॉपर video बनवून पाठवतो ना तुला.
ठीक आहे, आपण powai गट क्रमांक 156 L&Tच्या इथे आहोत.
इथं ये ना मग लाईट ये भाऊ, मला वर घे.
या ठिकाणी आपण powai L&T या ठिकाणी आहोत. शाखाध्यक्ष महेश गिरमजी आहेत, कामगार सेनेचे चिटणीस विजय निकमजी, अनुप गुप्ताजी. विषय असा आहे की या L&Tच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे, या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत, या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही, हा भाग वेगळा आहे. परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य, काय झालं तुमच्याबरोबर ते सांगा.
मी गेलो होतो आतमध्ये, ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी, अप्रुव्हल वगैरे भेटलं होतं, तरी पण मला विचारतो तुझं नाव काय, मी नाव सांगितलं असेल तर मला बोलतो की म्हणजे त्याला बोललो मराठीत बोलतो, मला बोलतो मराठी गेली तेल लावत, मला मराठी येत नाही, मी शिकणार नाही, असं मला बोलतोय.
हा विषय असा आला शाखाध्यक्षांच्या मध्ये आणि सोबतच उभं होतो, त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचलो आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसा कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकला. आणि याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कोणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानफटीचा आवाज बसेल. तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत नसेल मराठी शिका, परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील.
शिवतीर्थावर मनसेचा गुढीपाडवा मेळावा रविवारी झाला. यावेळी राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात मराठी भाषेबद्दल तळमळ व्यक्त केली होती. ते म्हणाले होते, महाराष्ट्रात मुंबईत मराठी माणसाला विळखा बसलाय, मराठी भाषेला विळखा बसलाय, पण मराठीचा मान राखला पाहिजे असं सांगत राज यांनी मराठी भाषा न बोलणाऱ्यांना सुनावलं होतं. राजभाषेचा सन्मान राखला पाहिजे आणि असं केलं नाही तर त्याच्या कानफटात लगावण्याचे आदेशच राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिले होते. आता या सुरक्षा रक्षकाला मनसैनिकांनी अद्दल घडवली असली तरी पुन्हा मराठीचा अपमान होणार नाही हे सर्वांनी लक्षात घ्यायला हवं. काही लोक याला अपवाद असतात. अनेक जण मराठी भाषा बोलण्याचा प्रयत्नही करतात, पण काही ठिकाणी माज अरेरावी दाखवत मराठी माणसाचा आणि मराठी भाषेचा अपमान करण्याच्या घटना समोर येत आहेत. ठाणे, कल्याण, डोंबिवली इथं अशा घटना समोर आल्यात. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.